तुम्ही बघत आहात जनमत मराठी नाशिक लोकसभा मतदारसंघात मोठमोठे दिग्गज उमेदवार उभे असून यामध्ये प्रत्येकाची प्रतिष्ठा पणाला लागली असून अपक्ष उमेदवार शांतीगिरी महाराज यांच्या उमेदवारीने नाशिक लोकसभा मतदारसंघात चुरस निर्माण झाली शांतीगिरी महाराजांचा फायदा कोणाला व तोटा कोणाला याकडे सर्वसामान्य जनतेचे लक्ष लागले असून शांतीगिरी महाराजांनी आपली उमेदवारी कायम ठेवल्याने दोन्ही उमेदवारांची डोकेदुखी वाढली आहे व भारत महाच्या निबंधन करून आज आज या ठिकाणी जो काही आम नि आमचा निर्णय झालेला आहे की पहिला पहिले आम्ही संदेश सर्व आमच्या भक्तपर्वला दे देण्यात आलेला आहे की शंभर टक्के मतदान करा दुसरा संदेश या ठिकाणी असा देण्यात आलेला आहे हो। की बाबांच्या तत्वानुसार निय बाबांच्या विचारधारेनुसार आपण काय काय का, का, करा आपल्या आत्म्याला विचारा आणि सतत विवेकाने मतदान करा हाच आम्ही संदेश या ठिकाणी आज देण्या या ठिकाणी देण्यात आलेला आहे नाशिक मतलब मैं ये तो करना कर कि जैसा आपका यथा राजा तथा प्राजा जैसा अपने परिवार का जो जो मुखिया होता है मुखिया वो जैसा होगा वैसा वो घर आगे चलेगा नहीं तो मुखिया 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 व्यसनी रहेगा या वो मुखिया ठीक नहीं रहेगा तो वो वो परिवार का नीचे आ जाएगा इसलिए जैसा परिवार में जो मुखिया होता है अच्छा होना चाहिए कभी तो परिवार की पर्व आगे चल सकता है उसी तरह हम लोग जो इस मुद्दा यही बताने वाले हैं कि आप ऐसे ही व्यक्ति चुनो जो आपके भविष्य में बड़ा वाहेगा आपका सबको कल्याण करेगा असाने संदेश दे आ कि बाबा ने तदली बागें भेट देना संग की अपन बादलीक अपन बाजली निवड़ा असा दे आला दूसरा नारों से देना कि आप ये नारा प्रसाद दिया आपके घर विश्राम करा जबाबदारी न्याय हक्काची